श्लोक 65वा. प्रसादे सर्व दुःखानां हानिरस्योपजायते प्रसन्नचेतसो ह्याशु बुद्धी पर्यवतिष्ठते. अर्थ, चित्त प्रसन्न राहिल्याने त्यांची सर्व दुःखे दूर होतात आणि प्रसन्न चित्त झाल्यामुळे त्याची बुद्धी स्थिर होते. विवरण: इंद्रिये पूर्ण वश करून शुद्धता प्राप्त करून घेतली की आपोआपच सर्व दुःखे नाहीशी होतात. याचे साधे कारण, इंद्रिय वश झाली असता आपला काम म्हणजे इच्छा उरत नाही. त्यामुळे इच्छाभंगाचे किंवा इच्छा पूर्ण झाल्याचे दुःख वाट्याला येत नाही. इच्छा, आशा, आकांक्षा हेच सर्व दुःखांचे मूळ कारण असते. ज्ञानदेव तर म्हणतात की आशा व्याली दुःखाते, ह्या आशेनेच सर्व दुःख काय निर्माण केलेली आहेत. तर समर्थ सांगतात की न होता मना सारिखे दुःख मोठे. आपण आपल्या दुःखाचे कारण शोधून काढले तर या वचनाची सत्यता आपल्याला निश्चितच पटेल आणि कळेल सुद्धा. मात्र संयमी माणूस इंद्रिये आपल्या ताब्यात ठेवून सुशिक्षणाने आपले अंतःकरण सुसंस्कृत करतो. अशा सुसंस्कृत माणसाने धर्ममर्यादेचे पालन करून विषयभोग घेतले तर त्या संयमाने त्याला ब्रह्मचर्याचे पालन घडते व त्यामुळेच चित्ताची ही प्रसन्नता त्याला लाभते. विषय भोगल्याने चित्त प्रसन्न होत नाही तर त्याची हाव वाढते व ते क्षुब्ध होते, चंचल होते. विषय चित्ताला दूषित करतात. या श्लोकात संयम व ब्रह्मचर्य यांचे महत्त्व सांगितले आहे. म्हणून या श्लोकातील रागद्वेष वियुक्ते आत्मवशे हे दोन शब्द फार महत्त्वाचे आहेत. भोगी आणि त्यागी हे दोघेही विषयभोग उपभोगतातच, पण भोगी विषयात आसक्त होऊन ते भोगत असतो आणि म्हणूनच त्याचे चित्त मलिन असते. पण त्यागी धर्ममर्यादेच्या अनुकूल असंग वृत्तीने प्रमाणात विषय सेवन करतो. त्याच्या विषय त्यागामुळेच त्याला चित्ताची प्रसन्नता लाभते. यासाठी पुढील उदाहरण देता येते की ज्याप्रमाणे कैदी व तुरुंग अधिकारी म्हणजे जेलर दोघेही एकाच वेळी त्या तुरुंगात असतात, पण कैदी बंधनात तर अधिकारी स्वतंत्र असतो. आणि तसेच हे आहे की दोन्हीची गोष्ट समान आहे, दोघं एकाच ठिकाणी आहेत, पण त्यांच्या वृत्तीत फरक असतो आणि म्हणूनच त्यांच्या वर्तनातही फरक असतो. चित्ताची अशी प्रसन्नता लाभली तर सर्व दुःखे दूर झाली की बुद्धी लवकर स्थिर होते. तो साधक स्थितप्रज्ञ होतो. जो संयमादी साधने करीत नाही त्याला घोर दुःखे प्राप्त होतात. ज्ञानदेव म्हणतात, देखे अखंडित प्रसन्नता आथी जेथ चित्ता, तेथे रिगणे नाही समजता संसार दुःखा.
माणसाला दुःख होण्याचे आणखी एक महत्त्वाचे कारण म्हणजे प्रिय व्यक्तीच्या मृत्यूमुळे होणारे दुःख. येथे सुद्धा आसक्तीच कारण असते, कारण माता, पिता, पुत्र, पती, पत्नी यापासून आपल्याला आधार, प्रेम व इतर अनेक प्रकारची सुखे प्राप्त होत असतात आणि त्या त्या व्यक्तीच्या मृत्यूमुळे आपल्याला त्या सुखापासून वंचित व्हावे लागणार असते आणि त्याचे माणसाला दुःख होत असते. कोणत्याही दुःखाचे मूळ कारण हे कामनाच आहे हे विचारांती आपल्याला लक्षात येईल. युद्धामध्ये आप्तबंधू मारण्याने अर्जुनाने दुःख करू नये. वरील प्रमाणे शुद्ध चित्त स्थितप्रज्ञ झाले तर दुःखाचे कारण उरणार नाही. कारण हृदय प्रसन्न होय तरी दुःख कैचे के आहे, तेथे आपैसी बुद्धी राहे परमात्मरूपी, असं ज्ञानदेव आपल्याला सांगतात. इथे थांबूया. धन्यवाद.